सोशल मीडियावरचे अपघाताचे काही व्हिडिओ आश्चर्यचकित करतात सामान्य नागरिकांना आश्चर्य वाटतं यात काही नवल नाही पण कधी कधी असे व्हिडिओ तोंडात तो बोट घालायला लावतात जीप सात चिमुकल्यांसह सहा जण आहेत मृत्यूला चकवा देणारी ही घटना पंढरपूर तालुक्यात करकंब या गावाजवळील पेट्रोल पंपासमोर घडली हा सर्व प्रकार तेथे असलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय अपघातात दोघी बहिणींनी प्रत्यक्ष मृत्यूचा थरार अनुभवला यामुळेच काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती याचा प्रत्यक्ष अनुभव हो त्यांनी घेतला मंगळवेडा तालुक्यात भोसे येथील बंडू जगताप यांच्या शुद्धी जगताप वय दहा स्वरा जगताप वय आठ या दोन्ही मुली उन्हाळी सुट्टीसाठी आत्याच्या गावी पुणे येथे जात होत्या या गाडीमध्ये दोन महिला एक मुलगा व तीन मुली होत्या करकमजवळ एका पेट्रोल पंपासमोर जीपमध्ये अचानक बिघाड होऊन काही सेकंदात ती सात वेळा पलटी झाली या भीषण अपघातात रमेश गायकवाड हे बाहेर फेकले गेले व रस्त्यावर डोके आपटल्याने काही क्षणात प्राण झाले मात्र जीपमधील काचेतून सुखरूप बाहेर आल्या परी गायकवाड ही चिमुकली सह इतरांना बाहेर येण्यास मदत केली तसेच इतर दोन महिला एक मुलगा एक मुलगी असे चौघे जण जखमी झाले त्यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे दरम्यान दोन्ही बहिणींनी मृत्यूचा थरार पाहिला